नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहूया साहित्य विचार या पुस्तकातील दुसरं प्रकरण, साहित्याचे प्रयोजन. तुम्हाला आठवत असेल, आपण 6-7 व्हिडिओंच्या माध्यमातून साहित्याचे स्वरूप या पहिल्या प्रकरणावर आपण सविस्तर चर्चा केली. आता दुसऱ्या प्रकरणाकडे वळूया, ज्याचं नाव आहे साहित्याचे प्रयोजन. आता जे काही आपण साहित्य वाचतो, अभ्यासतो, पाहतो आणि बऱ्याचदा आपण लिहितो सुद्धा, या साहित्याचं प्रयोजन काय? काहीतरी प्रयोजन असेल. मित्रांनो, या जगामध्ये अशी एकही गोष्ट नाही की जी कारणाशिवाय घडलेली आहे. प्रत्येक गोष्टीला कारण असते, प्रयोजन असते आणि त्याचे परिणामसुद्धा असतात. मित्रांनो, आता प्रयोजन म्हणजे काय? प्रयोजन हा शब्द तुमच्यासाठी काही नवीन नाही. आपली आई तुम्ही लहान असताना मामाला पत्र पाठवायची आणि लिहायची. पत्र लिहिण्याचे प्रयोजन असे की कधीतरी मामाचं पत्र यायचं आणि ते तुम्ही वाचलं असेल. त्या पत्रामध्ये असायचं पत्र लिहिण्याचे प्रयोजन असे की, प्रयोजन म्हणजे कारण. मित्रांनो, ज्या कारणासाठी एखादी गोष्ट निर्माण होते त्या गोष्टीचं ते जे कारण असतं त्याला प्रयोजन असं म्हटलं जातं. उदाहरणार्थ, लिहिणे हे लेखणीचं प्रयोजन आहे. प्रत्येक गोष्टीचं काहीतरी प्रयोजन असते. साहित्याचं सुद्धा काहीतरी प्रयोजन असेल. काय प्रयोजन असेल? एक मत नाही, तर अनेक विद्वानांचे या संदर्भात अनेक मत आहे. मित्रांनो, खरं म्हणजे साहित्याला काही लोकांनी ज्ञान असं म्हटलेलं आहे. साहित्य म्हणजे ज्ञान, पण साहित्य म्हणजे ज्ञान का याबद्दल सुद्धा वाद आहे. नाटकाला भरतमुनींनी पंचम वेद असं म्हटलेलं आहे. म्हणजे वेद हे ज्ञानाचं माहेरघर आहे. त्या वेदाच्या लाईनमध्ये पाचवा वेद म्हणून आपल्याला चार वेद माहीत आहे. पाचवा वेद म्हणून नाटकाला भरतमुनींनी पंचम वेद असं म्हटलेलं आहे. तर त्याच पद्धतीने पंचमी साहित्यविद्या म्हणून राजशेखर यांनी साहित्याला नावाजलेलं आहे. मित्रांनो, साहित्यामधून आपल्याला ज्ञान मिळतं नव्हे तर साहित्य म्हणजेच ज्ञान असं या दोघांचंही मत आहे. पुढे जाऊन मम्मट यांनी काव्यप्रकाश या ग्रंथामध्ये दोन साहित्याचे प्रयोजन सांगितलेले आहे. एक व्यवहारविदे आणि एक उपदेश. म्हणजे व्यवहाराचं ज्ञान देणे आणि उपदेश करणे, सद्वर्तनाचा उद्बोधन करणे, ज्ञान देणे, अशा पद्धतीने दोन प्रयोजन, साहित्याचे दोन प्रयोजन सांगितलेले आहे. पुढे जाऊन विश्वनाथाने आपल्या साहित्य दर्पण या पुस्तकामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की काव्याच्या माध्यमातून अल्पबुद्धीच्या लोकांनाही गहन विषयाचे ज्ञान होते. पहा, विश्वनाथाने काय सांगितलेलं आहे की साहित्याच्या माध्यमातून अल्पबुद्धीच्या लोकांनाही अत्यंत गहन गंभीर असलेल्या विषयाचं सुद्धा ज्ञान होते. असं ज्ञान देणारी साहित्य ही एक ज्ञानशाखा आहे किंवा ज्ञानविद्या आहे, अशा पद्धतीने विश्वनाथाने म्हटलेलं आहे. जाऊन पाश्चात्य साहित्यशास्त्राचा जनक ज्याला आपण म्हणतो ते अरिस्टॉटलने सुद्धा असं म्हटलेलं आहे की वाङ्मयातून जो आनंद मिळतो त्याचा संबंध ज्ञानप्राप्तीशी आहे. पहा, अरिस्टॉटलनं काय म्हटलेलं आहे की वाङ्मयातून जो आनंद मिळतो ना त्याचा संबंध ज्ञानप्राप्तीशी आहे आणि ते ज्ञान एवढं मोठं असतं, महत्त्वाचं असतं, श्रेष्ठ असतं की ते ज्ञान इतिहासापेक्षाही श्रेष्ठ आहे. म्हणून अरिस्टॉटलने सुद्धा साहित्याला ज्ञान देणारी असंच म्हटलेलं आहे. पुढे जाऊन मित्रांनो होरेसनं असं म्हटलेलं आहे की आर्स पोएटिका या ग्रंथामध्ये असं म्हटलेलं आहे की आनंद देणे आणि उपदेश देणे हे साहित्याचं प्रधान हेतू आहे किंवा प्रधान प्रयोजन आहे. साहित्यातून आनंद तर मिळतोच मिळतो, पण उपदेशसुद्धा दिला जातो. अशा पद्धतीने दोन प्रयोजन यांनी सांगितलेले आहे. पण मित्रांनो, या जरी आपण व्याख्या म्हणण्यापेक्षा साहित्याचं प्रयोजन बघितलं तर बऱ्याच लोकांनी ज्ञान देणे हे जरी म्हटलं असलं तरीही हे फारसं पटत नाही, कारण साहित्याचं मुख्य प्रयोजन हे ज्ञान देणे नाहीच आहे. ज्या पद्धतीने भौतिकशास्त्र असेल, गणित असेल किंवा रसायनशास्त्र असेल, मानसशास्त्र असेल, या शास्त्रांकडे आपण ज्ञानासाठी जातो आहे, तसं कोणीही साहित्याकडे ज्ञानासाठी येत नाही. तर आपण साहित्य का वाचतो? तर निखळ मनोरंजनासाठी. साहित्य का लिहितो? तर आपल्याला असं वाटतं, लिहिल्यानंतर बरं वाटतं, ज्याला चांगल्या भाषेमध्ये आपण आत्मविष्कार, स्वतःचं आविष्करण करणे, स्वतःमध्ये जे काही अनुभव आहे, जे काही दडलेले अनुभव आहे, जे काही अनुभवांचा साठा आहे, तो साठा रिता करणे, ज्यामुळे लेखकाला छान वाटेल अशा पद्धतीने आपण त्यांना व्यक्त करतो, हे साहित्याचं प्रयोजन आहे. साहित्यामध्ये ज्ञानासाठी कोणीही जात नाही, तर निखळ मनोरंजन हेच साहित्याचं प्रधान प्रयोजन आहे असं आपल्या लक्षात येतं. BA भाग 1, 2, 3 या वर्गाच्या मराठी आवश्यक आणि मराठी साहित्य या दोन्ही विषयाच्या अभ्यासक्रमाचे सर्व व्हिडिओज सोबतच सण उत्सवांमागील वैज्ञानिक अर्थ आणि महापुरुषांचे चरित्रसुद्धा आपण या चॅनलवर अपलोड करत असतो. निश्चितच ही माहिती तुमच्या आयुष्यासाठी, परीक्षेसाठी उपयोगी पडेल, म्हणून या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल बटन दाबायचं विसरू नका, कारण ती दाबली तरच मी बनवलेले नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत आपोआप येतील. विद्यार्थ्यांना शेअर करा, लाईक करा, सुखी राहा, आनंदी राहा. मित्रांनो, चित्तवृत्तींना तल्लीन करण्याचं सामर्थ्य ज्या साहित्यामध्ये नाही त्याला आपण साहित्यच म्हणणार नाही. खरं म्हणजे पहिल्यांदा साहित्याने काय केलं पाहिजे तर साहित्याने आपल्या चित्तवृत्ती, आपलं मन प्रसन्न केलं पाहिजे. खरं म्हणजे आपण मन प्रसन्न करण्यासाठीच साहित्याकडे जातो आहे.
म्हणजेच एक साधी सोपी कविता सांगतोय की कविता किती छोटी असते, अल्पाक्षर बहुआर्थक हे कवितेचं लक्षण कसं असतं आणि साहित्याचं मुख्य प्रयोजन आनंद देणे आणि त्यानंतर मग उपदेश वगैरे जे काही असेल ते कसं असतं ते सांगतो. मित्रांनो, एक लहानशी कविता आहे की तिनं म्हटलं आ, त्यानं म्हटलं हा, लोक म्हणाले आहा. मित्रांनो, तीनच ओळी आणि तीन ओळीमध्येही दोन दोन तीन तीन शब्द, पण तरी ती एक कविता झाली. आणि या छोट्याशा कवितेमध्ये शब्द जरी अल्प असले, कमी असले तरी अर्थ फार महान आहे. यातून काय होतं? बरं वाटलं ना? चित्तवृत्तींना तल्लीन करण्याचं सामर्थ्य जर साहित्यामध्ये नसेल तर त्याला आपल्याला साहित्यच म्हणता येणार नाही. कारण पहिल्यांदा साहित्याने आपल्या मनाचा विचार केला पाहिजे, आपल्या चित्ताचा विचार केला पाहिजे आणि त्याला प्रसन्न करणं, त्याला आनंद देणं, त्याचं करमणूक करणं हेच साहित्याचं प्रधान प्रयोजन आहे.